बेळगाव दक्षिण रोटरी क्लबतर्फे फेब्रुवारी अकरा ते चौदा या कालावधीत मराठा मंदिरात भव्य शिवयुगाच्या आयुध प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. हे प्रदर्शन सुरू झाले असून संपूर्ण परिसर शिवमय झाला आहे. त्यामुळे बेळगावच्या शिवप्रेमींसाठी हे प्रदर्शन एक पर्वणी ठरणार आहे.
नमस्कार, मी समीक्षा पाटील, बेलगाममधनं आहे. इथं येऊन मला खूप आनंद झाला. सगळं हिस्ट्री बघायला भेटते शिवाजी महाराजाबद्दल आणि तुम्हाला सगळं वेपन्सबद्दल, शस्त्रबद्दल सगळं तुम्हाला नॉलेज भेटेल. तर सगळे नक्की यावे आणि ह्याचा लाभ उठवावे. आम्ही सगळं शस्त्र बघितलो. शस्त्र तुम्हाला नॉलेज भेटते, तलवार सगळं आहे, तुम्हाला सगळं नॉलेज भेटते, हिस्ट्री भेटते सगळं.
या शिवकन्या शस्त्रास्त्र प्रदर्शनात मराठा रक्षण कवच आणि शिवयुगातील रांगोळी प्रदर्शनाचाही समावेश आहे. शालेय विद्यार्थी सकाळी दहा ते रात्री नऊ पर्यंत हे प्रदर्शन मोफत पाहू शकतात. आज मंगळवारी सकाळी दहा वाजता गोवा वेस येथून मिरवणुकीला सुरुवात झाली. या मिरवणुकीत शालेय विद्यार्थ्यांसह मोठ्या संख्येने मावळ्यांनी घोडेस्वारी करत केशरी ध्वज हातात घेऊन सहभाग घेतला होता. बेळगाव दक्षिण रोटरी क्लबने सर्व शिवप्रेमींना या अद्वितीय प्रदर्शनाचा लाभ घेण्याचं आवाहन केलंय.
जय शिवराय मित्रांनो, आज आपण बेळगावमध्ये रोटरी क्लब ऑफ बेळगाव यांच्या वतीने शिवकालीन ऐतिहासिक शस्त्रास्त्रांचं प्रदर्शन इथं भरवलेलं आहे. श्री शिवशस्त्रगाथा या माध्यमातून आपण महाराष्ट्रभर आणि महाराष्ट्राच्या बाहेर हा मराठ्यांचा इतिहास, अनेक शस्त्रांचा इतिहास हा आपण प्रदर्शनाच्या माध्यमांमध्ये दाखवत असतो. यावर्षी रोटरी क्लबने बेळगाव येथे ऐतिहासिक शिवजयंतीच्या निमित्ताने बेळगावमध्ये आपल्या इथं प्रदर्शन लावलेले आहे. या प्रदर्शनाच्या माध्यमातून शस्त्रांचे विविध प्रकार, तोफगोळे, ढाल, चिलखत, निमचा, बर्ची अशा विविध वेगवेगळ्या पद्धतीचे जे मध्ययुगीन कालखंडांमध्ये वापरलेले गेले आहेत. कारण विशेषतः म्हणजे म- शिवाजी महाराजांनी काय विशेषतः जी शस्त्र मराठ्यांची शस्त्र आहेत, मग धोप, तलवार, भाले, गुर्ज, सांग, विटा अशी जी शस्त्र आहेत, तर अनेक शस्त्रांचं प्रदर्शन हे आपण इथं बेळगावमध्ये पाहू शकता. आम्ही बेळगावकरांना विनंती करतो की त्यांनी इथं असलेलं मराठी शस्त्रागारांचं प्रदर्शन हे आपण प्रदर्शनात जरूर भेट द्यावी आणि इथे शस्त्रांची आणि मराठ्यांच्या इतिहासाची माहिती करून घ्यावी. त्याबद्दल इथं मी आव्हान करतो. धन्यवाद.
आपलं नाव कसं?
मी संतोष मुरलीधर चंदने, चिंचवड, पुणे इथून आलेलो आहे. या प्रदर्शनाच्या माध्यमातून आपण बऱ्याच महाराजांचा इतिहास, शस्त्रांचा आपण माहिती देत असतो.
ओके.
धन्यवाद.
छत्रपति शिवाजी महाराज की जय. राम राम. आज बहुत गर्व है आ, मुझे कि इस भव्य एग्जीबिशन में बुलाया गया और ऐसे ऐसे चीज़ देखने का मुझे मौका मिला जो हमने इतिहास में पढ़ा तो है, परंतु स्वयं उनका दर्शन नहीं हुआ।
ये.
आज यहाँ पर इतने सारे वेपनरी, और हम मराठाओं का ये गर्व है कि हमने हमारा इतिहास आज तक इसको बरकरार रखा है और इसमें बहुत लोगों का सहयोग है। आज इस एग्जीबिशन में आके मुझे पता चला कितने सारे परिवार हैं, कोल्हापुर के हैं, महाराष्ट्र के अन्य विभिन्न प्रांत के हैं, जिन्होंने अपने ऊपर एक दायित्व लिया है। बहुत सारे वॉलंटियर्स हैं यहाँ पे जिन्होंने अपने ऊपर हमारी इस युद्ध को बरकरार रखने का दायित्व लिया है और वही सब आज यहाँ पर देखने को मिला है। इसके अलावा बहुत सारे आर्टिस्ट जो भव्य रंगोली का आज प्रदर्शन किया है उन्होंने, वो देखते ही आँख जुड़ जाती है। कितने मेहनत, चालीस चालीस घंटे बैठ के उन्होंने आज यहाँ पे रंगोली बनाया है और बहुत गर्व है हमें, आ, मुझे पर्टिकुलरली मराठा लाइट इन्फेंट्री का कमांडेंट होने का, और सब जो यहाँ पे Rotary Club of Belgaum South और हमारे डीजी डिस्ट्रिक्ट गवर्नर शरद भाई जी और जो भी इस के साथ जुड़े हुए हैं उनको बहुत बहुत धन्यवाद कि यहाँ तक वो हम तक ये पहुँचाया और बहुत बहुत शुभकामनाएं।
ये
आने वाले दिनों में मैं चाहता हूँ कि ज़्यादा से ज़्यादा लोग आए और इस चीज़ को देखें। Thank you. Ram Ram.
धन्यवाद धन्यवाद सर.
हे शस्त्रास्त्र प्रदर्शन महाराष्ट्रातील एका ऐतिहासिक शहराच्या पराक्रमाची कहाणी सांगते. प्राचीन काळापासून देवता आणि राक्षसांविरुद्ध वापरण्यात आलेली आयुधे पवित्र आणि पूजनीय मानली जातात. ऋग्वेद, अथर्ववेद, रामायण, महाभारत, दुर्गा सप्तशती, शुक्रनीती यासारख्या प्राचीन ग्रंथांमध्ये शस्त्रास्त्रांविषयी सविस्तर उल्लेख आढळतो. Vinod Kolkar, K M M Marathi, Belgaum.